नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 15 जुलै 2025 जायकवाडी धरणाची सकाळची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरणात किती क्युसेकने आवक येत आहे आणि जायकवाडी संपूर्ण किती भरलेला आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर जायकवाडी धरणात नाशिक आणि नगर जिल्ह्यातून मोठी आवक येत असल्यामुळे जायकवाडी धरण हे वेगाने भरत आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 84.62 TMC एवढा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा 58.56 TMC इतका आहे. तर सध्या जायकवाडी धरणात 6495 क्युसेकने आवक येत असून आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण 76.40% एवढं भरलेले आहे. तर 1 जूनपासून ते आजपर्यंत जायकवाडी धरणात 37.49 TMC पाणीसाठा जमा झालेला आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण 4.1% एवढंच भरलेलं होतं. यंदा जायकवाडी पुन्हा एकदा लवकरच भरण्याची माहिती जलसंपदा विभागाकडून देण्यात आलेली आहे.